भव्य दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान आणि या फॉर्च्युनरच्या मैदानातील गट क्रमांक पस्तीस सुटला. गट क्रमांक पस्तीसमध्ये मित्रांनो एक टॉपची जोडी पळत होती, कारण एक्सप्रेस चिक्या आणि चिक्याला साथ दिली आज शाकीरभाई यांचा राजाने. नक्कीच मित्रांनो तुफान स्पीड लागला या जोडीला आणि या जोडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. तर नक्कीच राजा आणि चिक्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो या गाडीला तर तुफान स्पीड लागली, सुट्टा निकाल घेतला आहे. नक्कीच ही गाडी गुलाला दिसेल. तुमचं मत काय? चिक्या आणि राजा एक नंबरची मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो गट क्रमांक एक एकतीसमध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा हे देखील गटपासून सेमीसाठी पात्र झालेत. नक्कीच सुंदर बॉस देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. अशा बऱ्याच टॉपच्या जोड्या सेमीसाठी पात्र झालेत. मानगाचं वादळ देखील सेमीसाठी पात्र झालं आहे. नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.